Hello, good morning आणि एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. होप तुम्ही सगळे मस्त असाल, मज्जेत असाल. सर्वांकडे पावसाची सुरुवात पण झालेली असेल, झाडं तुम्ही लावलेली असतील आणि आपली समोरची झाडं आज येणार आहेत. पप्पा खास तीच आणायला आज गेल्यात वसईला, सो तेही तुम्हाला बघायला मिळेलच पुढे व्हिडिओमध्ये. पण मी आज सकाळी सकाळी म्हणजे ऑलमोस्ट आठ वाजता सागाव्याला येऊन पोचली. त्याचं कारण असं की आता सध्या पाऊस पडतोय आणि काल तर इथे भयानक पाऊस होता पालघर सफाळे ह्या साईडला. त्याच्यामुळे वलघणीची जी मच्छी असते म्हणजे वरतून जे पाणी उतरतं त्यात कधी कधी मच्छी पण येते. सो ती मच्छी आपण पकडतो. सो अशी बरीच मच्छी पप्पांना भेटलेली. पाऊस असल्यामुळे लाईटच नाहीये कालपासून इथे आणि त्याच्यामुळे फ्रीझरमधला जो बर्फ होता तो पण संपलेला होता. म्हणून काल पप्पांनी फोन केला की तुम्ही पालघरला म्हणजे रात्री बर्फ ठेवा टोपांना दोन तीन आणि सकाळी तो घेऊन या. सो आज मी सकाळी तो बर्फ घेऊन खास आली त्या मच्छीसाठी. नव्याच्या आता नाईन थर्टीला बस येईल, सो तिला बसवर सोडायचंय. दादा आणि पप्पा गेल्यात शेतात, काम चालू आहे तिकडे, आणि माई आणि मोठी मम्मी गेल्यात आज बैठकीला, त्याच्यामुळे घरी कोणीच नाही, आम्ही दोघीच आहोत. स्नेहा वहिनी असतील पण त्या पण आता जातील शाळेत आणि ती पण जाईल. गेली? हा, स्नेहा वहिनी पण गेली, म्हणजे आम्ही दोघीच आहोत आता घरी. आता नऊ पण गेली की मी एकटीच आहे. मग माई आणि मम्मी I guess साडे दहा अकरा पर्यंत येतात. आमच्यासोबत ट्रॅजेडी झालेली आहे. आम्ही गप्पांच्या नादात आम्हाला कळालंच नाही की नाईन थर्टी होऊन गेले आणि आता गेलो तर बस जस्ट गेली. आई शपथ, आता मला हिला सोडायला जायला लागेल. फायनली आम्ही नऊच्या शाळेत पोहोचलो. मी आलेली आहे घरी नव्याला सोडून आणि मस्त आता परत हवा चालू झाली आणि मोस्टली आता परत पाऊस पडणार आहे. पण त्याआधी जसं मी तुम्हाला नेहमी सांगत असते की माझे केस खूप जास्त दाट आहेत, त्याच्यामुळे सुकायला ऑलमोस्ट दिवस लागतो. And I am so happy की अगारो ब्रँडने मला ड्रायर पाठवलं. येस, मला घ्यायचंच होतं. मी सांगत पण होती कधीपासून की मला लाईक एक ड्रायर घ्यायचं आहे, म्हणजे नुसतं तर एक पाहिजे, कारण की माझे केस म्हणजे लिटरली खूप कंटाळा येतो, कारण की दिवसभर जेव्हा सुकत नाही ना, इकडून मागून पूर्ण ओलं ओलं राहतं, बांधता येत नाही, ओपनच ठेवायला लागतात, भरपूर प्रॉब्लेम असतात आपले. आणि त्याच्यामुळे ड्रायरची खूप जास्त मदत होते अशा वेळेस. आणि हे खूप सुंदर असं ड्रायर अगारो ब्रँडने मला रिव्ह्यूसाठी पाठवलं आणि आज मी तुम्हाला त्याचाच रिव्ह्यू देणार आहे की एक्झॅक्टली हे कसं आहे आणि कशा पद्धतीने वर्क करतं. त्याच्यासोबत तीन अटॅचमेंट सुद्धा आहेत, त्या पण मी तुम्हाला दाखवते. पण त्याआधी आपण थोडेसे केस ड्राय करून घेऊया.
Agaro H D one one two zero professional hair dryer, ज्यामध्ये तुम्हाला दोन स्पीड सेटिंग आणि तीन टेम्परेचर सेटिंग्स बघायला मिळतील. सोबतच कूल शॉट बटन दिलेलं आहे.
जे की कूल एअर रिलीज करतं आणि ज्याने हेअर सेट व्हायला थोडी मदत होते. सोबतच तीन अटॅचमेंट दिलेल्या आहेत. पहिलं आहे कॉन्सन्ट्रेटेड नोझल, ज्याच्या हेल्पने तुम्ही कॉन्सन्ट्रेटेड एरिया और सेक्शन जे सिलेक्ट केलेलं आहे ते ड्राय करायला इझी पडतं. सेकंड आहे कोम, ज्याने तुमचे हेअर थोडे का होईना पण स्ट्रेट होतात. आणि तिसरं आहे डिफ्युजर, जे की कर्ली हेअरसाठी बेस्ट आहे.
स्टिक थोडासा असा सेक्शन घ्यायचा केसांचा आणि तो त्यावर असा प्रॉपर ठेवायचा आणि हे चालू करायचं. हे रिअली छान आहे. हा कर्ल्स वर आल्या. तुम्ही केलं ऑब्झर्व? वाव, भारी आहे हे. मी पण फर्स्ट टाइम ही अटॅचमेंट यूज केले. ह्या ड्रायरने माझं काम खूप इझी केलंय. तुमचंही होऊ शकतं. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, पटकशी क्लिक करा आणि तुमच्यासाठी ऑर्डर करा. आणि आत्ता आम्ही चाललो इकडे एक जाम आहे, ती एवढी जास्त बाजले ना, म्हणजे तिला इतकी जास्त जांभळं आल्यात ह्यावेळेस. तशी जांभळं लेटच झाल्यात, पूर्ण पावसाळ्यातच येतात, त्याच्यामुळे किती चांगले आहेत माहिती नाही. पण मी, पप्पा आणि माई आम्ही तिघं पण चाललोय मस्त साडी वगैरे घेऊन. मोठ्या मम्मीला पण आम्ही आमच्यात भागीदार बनवतोय. मोठी मम्मी पण येते. घेतलाय सगळा घेतलाय, चला बस तुम्ही. पडलाय? ओ बापरे, सडा. होय, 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 होय. आम्ही आता रेडी होतोय पूजेसाठी. आम्ही सगळेच जातोय, मी, माई, आशुवहिनी आणि स्नेहानी. अरे पप्पा पण येतात, चला मोबाईल पकडायला. बघा यायला लागेल बोलले. आणि पप्पा इथे लागल्यात काढायला फणसाचे गरे. मस्त फणस आणलेला त्या दिवशी मी, त्याचे गरे काढायला लागल्यात. पूजेसाठी पण आपल्याला पाच फळं लागणार आहेत. मी मुद्दामून आणली नाही की आपण घरूनच शोधू. आपल्याकडे आंबा आहे, फणस आहे, जांभळं आम्ही आता पाडली, त्याच्यानंतर केळी आहेतच, आणि अजून एक काय माही करवंद नाही तर खजरा. आता आम्ही जाता जाता शोधू आणि मग ती प्लेटमध्ये ठेवू. लाईट पण गेल्या ॲक्च्युली पावसामुळे. कालचा तर दिवस लाईट नव्हतीच, पण आज पण लाईटीचे नखरे चालले. सो मी बाहेरच कॅमेरा लावला.
मी आणि माई निघालेलो आहोत. आता आम्ही चाललो आशुवहिनीला घेऊन आणि मग तिकडून आणि पुढे जाणार. चलो, माझी पहिली वटपोर्णिमा आहे ही आणि माईची साडी अशी काहीशी, ही पण पप्पानेच आणलेली ना, येस. आणि ही माझी तर अयोध्येवरची, अयोध्या की बनारस? अयोध्येवरची ना.
हिंदू पंचांगानुसार एका वर्षात बारा पौर्णिमा असतात. या बारा पौर्णिमांपैकी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा आपल्याकडे वटपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. वटपौर्णिमेचे हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. ह्या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करतात आणि उपवाससुद्धा धरतात. वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचा वास असल्याचे मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार वटपौर्णिमेच्या एका कथेनुसार वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला जीवनदान दिल्याचे सांगितले जाते. त्यामुळे वडाच्या झाडाला धार्मिक महत्त्व अधिक आहे. यासोबतच वडाचे झाड हे शंभर वर्षांपेक्षा अधिक वर्षे जगते. त्यामुळे या झाडाची वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया विधिवत पूजा करतात आणि देवाकडे आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. या पूजेतील एक महत्त्वाचा भाग म्हणजे ओटी भरणे. ओटी म्हणजे बेंबीखालचे पोट असून ह्या ओटी पोटातच गर्भाशय असते. ओटीत घातलेली फळे, पुष्पे ही संतती सूचक आहेत, तर तांदूळ हे विघ्न निवारक आहेत.
पूजा झालेली आहे आणि आता आम्ही आलोय स्नेहा वहिनींकडे चहा प्यायला खास. आणि मम्मी आम्हाला आले शेतावर घेऊन, कारण की आपण जे पेरलेलं आठवतं का? पेरणीचा ब्लॉग तुम्ही बघितला नसेल तर प्लीज जाऊन बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि इथे आपण पेरलेला किती छान झालंय. हे आपलं शेत आहे, तिकडे पण आपलंच आहे आणि मम्मीने इकडे पण पेरलंय.
येस येस. हे काय?
वरची होल.
ही वरची होल. ओके, वरच्या होलीवर आपण आलोय. ही वरची होल आणि धाप वगैरे तिकडे का?
खालच्या
ह्याच्यात काय भारी वाटतं. मग फेमस झालात तुम्ही. मग नुसतं हे वलघणीची मच्छी, बरोबर? पहिल्या पावसातली. येस. <laughs> पप्पा, वलघण म्हणजे काय एकदा सांगा पटकन.
पहिला पाऊस झाल्यानंतर जे मासे चढतात, म्हणजे ते गाभोळी सोडायला चढतात ते मासे, तर त्याला जे पहिले मासे चढतात ना त्याला वळघण असं सांगतात आपल्या.
ओके. आणि ही ती मच्छी आहे आणि ही मच्छी आता चालले नावच्याला. पप्पा घेऊन येतात. पप्पा सांगतात ही मच्छी खायला नाही मिळत, आम्ही रात्र रात्र जागवतो ह्याच्यासाठी. आता एकदा पावसाळा झाल्यानंतर आवनी झाली का मग तर भरपूर.
ये मग आमचे आता हे फक्त दोन इथे करू हा, आणि हे सोगले सरांना देऊ.
आणि मग इकडे आंबे खायला लागले.
ओके.
आणि no hi. So thank you so much for watching this vlog. आजचा व्लॉग खूप सुंदरच होता. माझी ही पहिली वटपोर्णिमा होती जिथे मी उपवास धरलेला. गेल्या वर्षी मला जमलं नव्हतं जॉबमुळे, पण ह्या वर्षी खूप सुंदर अशी आम्ही पूजा पण केली. तुम्हाला कसा वाटला हा व्लॉग मला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि दुसरं मला महत्त्वाचं सांगायचं आहे की पुढचा व्हिडिओ जो आपला असणार आहे तो असणार आहे की आपली ही जी झाडं आहेत, पप्पांनी जी नवीन झाडं आणल्या तिथे लावायला, तीच आपण सगळे लावणार आहोत. ती कुठली आहेत, कशी आहेत ते मी सगळं तुम्हाला सांगेन. पण माझी अशी इच्छा आहे, जसं मी आधीच्या व्लॉगमध्ये सांगितलेलं की आपल्याला सगळ्यांना झाडं लावायची गरज आहे. सो तुम्ही जर ह्या पावसाळ्याच्या सुरुवातीला जर एखादं झाड लावलं असेल तर मला फोटो नक्की पाठवा. मी ट्राय करेन की माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये, येणाऱ्या व्लॉगमध्ये तुमचे ते फोटो मी तिथे ॲड करेन, म्हणजे लोकं त्याच्याने एन्करेज होतील. हाच त्याच्यामागचा उद्देश असेल. तर मला नक्की फोटोज पाठवा. बाकी आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत stay happy, stay tuned, bye.